या संपूर्ण सभागृहामध्ये, हे सगळेच माझे मित्र आहेत, मी त्यांचा मित्र आहे. असे अनेक आलेत जे कदाचित उल्लेख करायचं राहिलं असतील, इथे येण्यासाठी राहिलं असतील, पण काही असेही आलेले आहेत. हा कार्यक्रम कसा होतोय मला माहित आहे, कोण कोण आलंय, मंचावर कोण कोण होते, कोण काय काय बोललेत, ते व्हिडिओ टेप पण करतात. आणि दुसरे एक मित्र जे आहेत ते आज आले नाहीत, त्यांना मी तो समजतो, पण ते काय आले नाही. त्यांनी पण सांगितलं, अरे बाबा उद्या जाऊन बघ तिथे कोण कोण लोक येतात, आपल्यापैकी कोण कोण आहे, जरा डोळे फिरवून घे. त्यातला तो कार्यकर्ता काल मला म्हणाला, बरे प्रकाश भाई आमच्यावर वच ठेवण्यात येते. म्हटलं उलट टाकलंय, तुझ्यावर वच ठेवलं तर तुला काय, अरे तुझ्यावर वच ठेवायला जे लोक आहेत ना, हेही अर्ध्या रात्रीला पडद्यामागे येऊन आमच्याशी हातमिळवणी करूनच या राजकारणात काम करतात. आता सगळ्यांच्या दुकानाचा शटर मी खोलायचं असं म्हटलं हे काय बरं नाही. मला एक किस्सा सांगतो मी, व्यक्तिगत मला जीवनात जो आला. एक दिवस आपला पप्पू सावंत, प्रदीप सावंत हे आणि गोलतकर, त्या नायडू कॉलनी आणि पंतनगर या दोन वॉर्डात ते उभे होते. आणि निवडणुकीची सगळी सर्वे वगैरे वगैरे वगैरे, आज पहिल्यांदा बोलतोय मी ते सगळ्यांच्या समोर. रात्री मला उद्धव साहेबांचा फोन आला साडे दहा वाजता, कुठे आहेस तुम्ही? म्हटलं घाटकोपरला आहे. आता येता का? म्हटलं येतो. ते काही संदेश त्यांच्याकडे गेला होता तो त्यांच्या आधारावर, आणि तिथे गेल्यावर मी बघितलं डाके साहेब आणि उद्धव साहेब दोघेही होते. मला सांगितलं, प्रकाशभाई आमच्या सर्वेमध्ये आमच्या दोन सीटमध्ये आम्हाला थोडासा प्रॉब्लेम वाटतो, प्रदीप सावंत आणि गोलतकर.
तर म्हटलं साहेब प्रॉब्लेम येणार नाही. नाही नाही ते काय आहे, तुम्ही मित्र आहात म्हणून तुम्हाला मी खरोखर सांगतो, तुम्ही काही लोकांना उभे केलेत आणि म्हणून आमची सीट पडणार. माझ्या लक्षात आलं त्यांना काय म्हणायचं होतं ते. म्हटलं साहेब तुम्ही चिंता करू नका, दोन्ही सीट निवडून येणार यासाठी मी जे काही प्रपंच केलाय ते केलाय, पण आता तुम्ही खालती काहीतरी सांगू नका, तुमच्या माझ्यामध्ये आहे, मी तुम्हाला सांगतो दोन सीट तुमची येणार. खाली लोकांना वाटायचं प्रकाशभाई फुटलेत, प्रकाशभाई गेलेत, प्रकाशभाई शिवसेनेच्या विरोधात काम करतायत. तर आमचा तो पण असेल याच्यात कुठेतरी अतुल भायानी, त्याला उभा केला होता. आणि सुरेशच्या समोर आप्पा, आप्पा असेल इथे कुठे आहे, हे आप्पा उभा होता. आप्पाला विनायक कदमनी सांगितलं की तू लढ, काय पाहिजे वगैरे तर खर्च बिर्च मी करतो म्हणे. म्हटलं बरं झालं. त्या लढाईमध्ये आप्पाला सतराशे मतं मिळाली आणि सुरस गोलतकर साडेचारशे मतांनी निवडून आले. आप्पा उभा राहिला नसता तो गोलतकर पडले असते. तसेच त्या काळात त्या काळात त्याच्या आधी आणि त्या काळात आमची युतीच होती आणि त्या काळात गुजराती मानसिकता थोडी अशी होती की बाबा कमळ जर दिसत नसेल तर सेकंड प्रायोरिटी शिवसेनाला न देता दुसऱ्याला द्यावी. आता मग हे गुजरातीचं वोट कोण कापू शकतो, त्याचं कॅल्क्युलेशन केलं आणि त्याला उभा केला. त्यांनी सात आठशे मतं घेतली आणि पप्पू काहीतरी पंधरा, तुम्ही साडेपाचशे साडेसातशे मतांनी ते निवडून आले. हा सगळं एक राजकीय आपापले मित्र असतात, त्या मित्रांचा बरोबर राहून अनेक कार्य आपण करत असतो.